आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. सकळ्यांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. नमस्कार मंडळी, ऐका ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ऐका ऐका मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या भागात आपण संत तुकाराम पालखी सोहळ्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. या भूमीला एक समृद्ध आणि गौरवशाली संत परंपरा लाभली आहे. वारकरी संप्रदाय हा या परंपरेचा एक महत्त्वाचा भाग आहे. वैष्णव भक्तीचा महिमा सांगत समता आणि मानवतेचा संदेश देणाऱ्या या संप्रदायाने महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनाला एक वेगळी ओळख दिली आहे. संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान सोहळा हा या परंपरेतील एक अत्यंत महत्त्वाचा आणि भावनिक क्षण आहे, जो लक्षावधी भाविकांच्या हृदयस्थ भक्तीचे प्रतीक आहे. वारी म्हणजे पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी दरवर्षी पायी केली जाणारी यात्रा. ही केवळ एक यात्रा नसून ती एक आध्यात्मिक अनुभूती आहे आणि एक जीवनशैली आहे. जे भाविक ही वारी करतात त्यांना वारकरी म्हणतात. वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्रातील एक प्रमुख धार्मिक संप्रदाय आहे. संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज, संत एकनाथ महाराज आणि संत तुकाराम महाराज यांसारख्या महान संतांनी या संप्रदायाला आकार दिला. 12व्या शतकात संत ज्ञानेश्वर महाराजांनी भागवत धर्माची पताका फडकवत या संप्रदायाची मुहूर्तमेढ रोवली. या संप्रदायाने जात पात लिंगभेद विसरून सर्वांना समानतेचा संदेश दिला आणि विठ्ठल भक्तीच्या माध्यमातून सामाजिक एकोपा साधला. पालखी परंपरा ही वारकरी संप्रदायातील एक अद्वितीय आणि वैभवशाली प्रथा आहे. संतांच्या पादुका पालखीत ठेवून ती पंढरपूरला नेली जाते. संत तुकाराम महाराजांच्या पालखीची परंपरा ही देहू येथून सुरू होते. या परंपरेमागे एक मोठा इतिहास आहे. संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनानंतर त्यांच्या शिष्यांनी आणि भक्तांनी त्यांच्या पादुका पंढरपूरला नेण्याची प्रथा सुरू केली, जी आजही मोठ्या उत्साहात सुरू आहे. या पालखी सोहळ्यात हजारो वारकरी सहभागी होतात. भजन कीर्तन करत, विठ्ठलाचा गजर करत ते पंढरपूरकडे मार्गक्रमण करतात. ही पालखी परंपरा केवळ धार्मिक नसून ती महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि सामाजिक एकोप्याचे प्रतीक आहे. संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान सोहळा हा देहू गावातून मोठ्या थाटामाटात पार पडतो. आषाढी एकादशीच्या सुमारे 18 दिवस आधी हा सोहळा सुरू होतो.
हजारो वारकरी देहूत जमतात. पहाटेपासूनच विठ्ठल नामाचा गजर सुरू होतो. तुकाराम महाराजांच्या पादुका विशेष पालखीत ठेवल्या जातात. पारंपरिक वेशभूषातील वारकरी, डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, कपाळी चंदनाचा टिळा लावलेले पुरुष हातात टाळ मृदुंग घेऊन भक्तिरसात लीन झालेले दिसतात. ज्ञानोबा माऊली तुकाराम त्या गजरेनं देहू नगरी दुमदुमून जाते. प्रस्थान सोहळ्यापूर्वी देहू संस्थानांमध्ये विविध धार्मिक विधी पार पडतात. त्यानंतर हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत टाळ मृदुंगाच्या गजरात, हरिनामाच्या जयघोषात पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होते. हा सोहळा डोळ्यांचे पारणे फेडणारा आणि मन शांत करणारा असतो. वारीचा महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवरही मोठा आर्थिक प्रभाव पडतो. वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांच्या सोहळ्यामुळे स्थानिक पातळीवर मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होते. खाद्यपदार्थ विक्रेते, फुले हार विकणारे, वाहतूक व्यावसायिक, धर्मशाळा आणि लॉज चालवणारे यांना चांगला व्यवसाय मिळतो. वारीच्या मार्गावर अनेक ठिकाणी तात्पुरती दुकाने उभारली जातात, जिथे वारकऱ्यांसाठी आवश्यक वस्तू विकल्या जातात. वारीमुळे पर्यटन वाढते आणि स्थानिक संस्कृतीला प्रोत्साहन मिळते, ज्यामुळे अप्रत्यक्षपणे अर्थव्यवस्थेला चालना मिळते. अनेक सेवाभावी संस्था वारीमध्ये वारकऱ्यांसाठी अन्नछत्रे आणि वैद्यकीय सुविधा पुरवतात, ज्यामुळे सामाजिक बांधिलकीही जपली जाते. थोडक्यात, संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान सोहळा हा केवळ एक धार्मिक उत्सव नसून तो महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे आणि आध्यात्मिक परंपरेचे प्रतीक आहे. वारी, वारकरी, दिंडी आणि पालखी परंपरा हे सर्व घटक एकत्र येऊन एक अविस्मरणीय अनुभव देतात. हा सोहळा आपल्याला समता, भक्ती आणि मानवतेचा संदेश देतो, जो आजही तितकाच प्रासंगिक आहे. ही वारी महाराष्ट्राच्या आत्म्याची स्पंदने दर्शवते, जिथे श्रद्धा, भक्ती आणि एकोपा यांचा संगम अनुभवता येतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.